मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचे आगमन, मनसे पदाधिकारी यांच्या समवेत बैठक. मनसे पदाधिकारी यांच्यात उत्साहाचे आणि आनंदाचे वातावरण. मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे आज नाशिक दौऱ्यावर असून आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ते पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्याशी संवाद साधणार आहे. राज ठाकरे यांचे नाशिकमध्ये आगमन होणार असल्याने मनसे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्यामध्ये एकच उत्साहाचे आणि आनंदाचे वातावरण आहे. यावेळी मनसे महिला पदाधिकारी सुजाता डेरे, पंचवटी विभाग अध्यक्ष कविता हर्षल कुलकर्णी आणि अन्य पदाधिकारी, कार्यकर्ता उपस्थित होते.
नासिक पुण्यनगरीमध्ये राजसाहेबांचे हार्दिक स्वागत. राजसाहेब येता म्हटलं की आम्हा सगळ्या महिलांना खूप आनंद होत असतो. सगळ्या महिला खुश असतात. आमचे सगळे समस्या साहेबांसोबत आम्हाला मांडायचे असतात आणि आता सगळे वरिष्ठ नेते आणि साहेब जे काही डिसिजन घेत असतात, आमच्या सगळ्यांच्या हिताचे असतात व जनतेच्या हिताचे असतात. त्यानंतर आता आम्ही येत्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या ज्या बैठका होणार आहे, ते सगळे जनतेच्या समस्या ज्या काही आहे, हंडा मोर्चा, परत आता महिला समस्या, ज्या वैष्णवींचं जे प्रकरण घडलेलं आहे, त्यावरती आम्हाला तिला न्याय मिळवून देण्यासाठी साहेबांसोबत ते विषय घ्यायचा आहे. साहेबांनी आम्हाला जे काही पुढे डिसिजन दिला, त्यावरती आम्ही आंदोलन, निवेदन वगैरे देणार आहे. त्यासाठी साहेबांचं खूप खूप धन्यवाद. साहेब येतात, आम्हाला वेळेत वेळ काढून आम्हाला मार्गदर्शन करतात, त्याबद्दल खूप धन्यवाद. अतिशय वाईट स्थिती आहे. आम्ही महिला सगळे एवढ्या ह्याच्याने काम करत असतात. महिलांना कुठेही फ्रीडम राहिलेलं नाहीये. महिला कुठे बाहेर पडत असते. परंतु काय होतं, अशा गोष्टी घडल्यानंतर सगळ्या महिलांमध्ये एक धाक बसतो की हे जर असं घडत असलं तर आपल्याला न्याय कोण देणार? त्यामुळे आम्ही याचा लवकरात लवकर साहेबांशी बोलून त्याच्याविषयी ते निवेदन वगैरे देणार आहोत. नक्कीच आता आम्ही एवढं कार्य करत आहे, साहेबांनाही लक्षात येत आहे की आमचे जे कार्यकर्ता आहे ते मनापासून काम करताय. साहेबांनी जर संधी दिली तर नक्कीच आम्ही आमचं त्याचा लाभ घेणार.